तर लोकसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या चर्चेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याला इंदापूरच्या विधानसभा जागेबाबत शब्द दिलेला आहे असं माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी भर भाषणात सांगितलंय. हर्षवर्धन पाटील यांच्या या विधानामुळे इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांचं टेन्शन मात्र नक्कीच वाढलंय. हर्षवर्धन पाटलांच्या या विधानामुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघावरनं महायुतीत जोरदार रस्सीखेच होण्याचीही शक्यता व्यक्त केली जाते.
आपल्याला शब्द दिलाय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी. बघू आता काय म्हणतील ते. अजून चर्चा व्हायची, अजून जागा वाटपाचा विषय व्हायचा आहे, अजून जागा कुठली कुणाला जाणार आहे तो विषय व्हायचा आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एक मधीच एक बातमी आली की निवडणुका एक महिना पुढे जाणार आहेत का, अजून काय काय बरीच चर्चा आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की इंदापूर तालुक्यातल्या घराघरामध्ये या निवडणुकीच्या संदर्भातलं एक उत्सुकता ही आता पोचलेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये चर्चा चालू आहे आता. त्यामुळे आता काही अधिक भाष्य करण्यासारखं काय राहिलं असं मला वाटत नाही. त्यामुळं लोक शेवटी लोकशाहीमध्ये जनता महत्वाची आहे आणि जनता जी ठरवेल तेच घडणार, दुसरं काय घडणार आहे सांगा.